लाडक्या बहिणींना आता मोफत पिठाची गिरण मिळणार आहे. महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, त्यासोबत आता पिठाची गिरणसुद्धा मोफत दिली जाणार आहे लाडक्या बहिणींना. तसेच दररोज पाचशे रुपये बँकेत मिळणार आहेत. काय आहे या संदर्भातली योजना, सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग आता लगेच माहिती द्यायला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीसमध्ये ग्रामीण भागातील तसेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी देण्यात येणार आहे. याचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करणे हा आहे. या माध्यमातून महिला घरबसल्या उत्पन्न मिळवू शकतील, त्यामुळे त्यांच्या कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल. शासनाच्या या उपक्रमामुळे महिलांमध्ये उद्योजकतेला चालना मिळेल आणि ग्रामीण यो रोजगारा निर्मिती होण्यास मदत होईल. ही योजना महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरत आहे. मोफत पिठाची गिरणी योजना. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी काही ठराविक निकष पूर्ण करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्रातील रहिवासी असावी. तिचे वय किमान अठरा ते साठ असावेत, अठरा वर्षे ते आणि कमाल साठ वर्षांच्या दरम्यानचे असावे. तसेच ती महिला अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये येणारी असणे आवश्यक आहे. योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी तिचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा कमी असावे. अर्जदाराकडे स्वतःचे बँक खाते असणं बंधनकारक आहे. हे खाते सक्रिय असून त्यात आवश्यक कागदपत्रांची माहिती असावी. या सर्व अटी पूर्ण केल्यास या योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना मोफत पिठाची गिरण घेण्यासाठी होणार आहे. बघा, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र कोणती? अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्र सादर करावी लागतात. त्यामध्ये सर्वप्रथम आधार कार्ड आवश्यक आहे. तसेच जात प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला देखील लागतो. रेशन कार्ड व रहिवासी प्रमाणपत्र हे ओळख व राहत्या पत्त्याचा पुरावा म्हणून उपयोगी पडतात. अर्जदाराचे बँक खाते तपशील व पासपोर्ट आकारातील फोटोसुद्धा आवश्यक आहेत. जर अर्जदार बी पी एल योजनेत समाविष्ट असेल तर त्याचे बी पी एल कार्ड सादर करणे आवश्यक आहे. यासोबतच शासनमान्य विक्रेत्याचे कोटेशन जोडणे गरजेचे आहे. ही सर्व कागदपत्रे पूर्ण असल्यासच लाभ मिळण्याची प्रक्रिया पुढे जाऊ शकते. तर बघा, आता शासन गिरणी खरेदी करण्यासाठी महिलांना नव्वद टक्के अनुदान पुरवते, त्यामुळे फक्त दहा टक्के महिलांना स्वतःच्या खिशातून भरावे लागतात. यामुळे महिलांसाठी व्यवसाय सुरू करणे खूप सोपे आणि कमी खर्चिक ठरते. कमी गुंतवणुकीत स्वतःचा धंदा चालवण्यासाठी संधी उपलब्ध होते. गिरणीच्या माध्यमातून दररोज धान्य दळण्याचे काम होऊन त्यातून सातत्यपूर्ण उत्पन्न मिळते. या व्यवसायामुळे महिलांचे आर्थिक स्वावलंबन वाढते आणि त्यांना रोजगाराचा स्थिर स्रोत मिळतो. तसेच स्थानिक बाजारपेठेत त्यांचा व्यवसाय वाढण्यास मदत होते. महिलांना व्यवसायाचा अनुभव मिळत असल्यामुळे त्यांची कौशल्ये वाढतात.
बघा आता महिलांना व्यवसायाचे फायदे काय, तर व्यवसायामुळे महिलांना सशक्त होण्याची आणि आत्मनिर्भर होण्याची संधी मिळते. कुठल्याही खास तंत्रज्ञानाशिवाय सहज व्यवसाय सुरू करता येतो. घराच्या वातावरणात राहूनही उत्पन्न मिळवण्याचा मार्ग खुला होतो. यामुळे कुटुंबाच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होते. व्यवसायामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांचा सामाजिक स्थान उंचावते. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थासुद्धा यामुळे मजबूत होते. महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळाल्यामुळे समाजात समता आणि सन्मान वाढतो. अशा प्रकारे व्यवसाय हा महिलांसाठी आर्थिक आणि सामाजिक बदल घडवून आणणारा एक मार्ग ठरतो. बर, यासाठी अर्ज कसा करायचा? तर अर्ज प्रक्रिया अशी आहे की अर्जदार महिलांनी स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा महिला व बालकल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज सादर केल्यानंतर त्याची नीट तपासणी केली जाते. तपासणीनंतर महिलांची पात्रता पाहून अनुदान देण्याचा निर्णय घेतला जातो. पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट अनुदान जमा केले जाते. या प्रक्रियेमुळे अनुदानाची पारदर्शकता आणि सहजता सुनिश्चित होते. महिलांनी आपल्या कागदपत्रांसह वेळेवर अर्ज करावा यासाठी माहिती असणे आवश्यक आहे. पंचायत समिती आणि विभागातील अधिकारी मदतीसाठी सदैव उपलब्ध असतात. अशा प्रकारे महिलांना दिली जाणारी ही जी काही योजना आहे त्यामुळे या योजनेतून महिलांना दिलासा देत मिळतो, मदत होते. शेवटी जाता जाता अर्ज करण्यासाठी सल्ला तुम्हाला, मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी पात्र असाल तर आजच आपल्या जवळच्या सरकारी कार्यालयात भेट देऊन किंवा ऑनलाईन माहिती घेऊन अर्ज करा. ही योजना घेण्यासाठी आवश्यक माहिती मिळवणे अतिशय सोपे आहे. लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या. या योजनेमुळे तुम्हाला पिठाच्या गिरणीसाठी कोणताही खर्च करावा लागणार नाही. त्यामुळे तुमच्या व्यवसायाला चालना मिळेल आणि आर्थिक गरजांमध्ये सुद्धा मदत होईल. सरकार योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळ वाया घालवू नका. तुमच्या गावात किंवा परिसरात उपलब्ध असलेल्या सुविधांचा पूर्ण उपयोग करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. लाडक्या बहिणींना याचा लाभ घेऊ द्या, फायदा होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.